ज्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाचाच जो कुठला पक्ष कॅन्डिडेट देईल तो 100% निवडून येईल अशी आज तरी परिस्थिती आहे.
सध्या तसं बघितलं तर आता बदल तर हवाच.
मी आजपर्यंत त्यांना आमच्या मतदारसंघात पाहिलं नाही.
जे हिंदुत्वाकरता काम करतील, मोदी ज्यांना तिकीट देईल त्यांना आम्ही मतदान करू.
आज आपल्याला तीन तीन मंत्री आहेत, एकही मंत्री आजपर्यंत कंपनी जळगाव जिल्ह्याला आणली नाही.
नमस्कार, मी मनीष, इंडिया टुडे आज तक टीव्ही न्यूज चॅनलच्या मुंबई तक युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आम्ही आता येऊन जळगाव जिल्ह्यातील रावेर लोकसभा मतदारसंघात आम्ही आता आहोत. रावेर मतदारसंघ हा केळीचा बेल्ट म्हणून ओळखला जातो. केळी मुख्य पीक या क्षेत्रामध्ये घेतलं जातं. रावेर लोकसभेत ठिकाणातलंच एक सावदा म्हणून गाव जे आहे, जे केळीसाठी प्रसिद्ध आहे. इथून लाखो टन केळी ही देशात पसरवली जाते. आमच्याबरोबर काही इथले रावेर मतदारसंघातले लोक आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे, काय परिस्थिती आहे तुमच्या मतदारसंघामध्ये, काय वाटतंय?
नाही, पक्षाची परिस्थिती जर म्हटलं तर हा पूर्वापासून भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि एखादा अपवाद वगळता इथे भाजपच्या सीट येतात आणि याही वेळा ज्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाचाच जो कुठला पक्ष कॅन्डिडेट देईल तो 100% निवडून येईल अशी आज तरी परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती म्हणून आपण. आणि विकासाच्या बाबतीत जर म्हटलं तर आता जनरल ज्या पंतप्रधानांनी ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, घरकुल योजना असेल, बाकी अजून काही योजना असतील, त्याच्या लाभार्थ्यांची संख्या पण या भागामध्ये खूप जास्त आहे. त्यामुळे दुसरा विचार मतदार करणारच नाही अशी आजची तरी परिस्थिती दिसते. भारतीय जनता पक्षाच्याच उमेदवाराला लोक मतदान करतील अशी परिस्थिती आहे.
सध्या या ठिकाणी जे उमेदवार आहेत, म्हणजे इथल्या sitting member of parliament Raksha Khadse, त्यांच्याबद्दलच काही नाराजी वगैरे काही आहे असं काही जाणवत आहे?
नाराजी असंच तर काही जाणवत नाही, कारण त्यांचा संपर्क पण चांगला असतो, दौरे असतात, फिरतात त्या. फक्त काही आता या केसेस त्यांच्यावरती काहीतरी आलेले आहे, रॉयल्टीची 137 कोटीची केस आहे, त्याच्या संदर्भात जर काही वेगळा विचार झाला तर, अन्यथा संपर्क या विषयामध्ये त्यांची पकड चांगली आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे.
कुठेतरी केंद्र शासनाने वरतून यांच्या कमिटीने जर ठरवलं आणि रक्षा खडसेंचं तिकीट जर लावलं गेलं आणि त्या जागी दुसरा कॅन्डिडेट भाजपाने दिला तर निवडून येण्याची शक्यता आहे का?
हो, ही परंपरागत भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला असल्यामुळे पक्षाने जरी तिकीट बदललं तरी उमेदवाराचा आपल्या इथल्या जनतेवर काही फारसा फरक पडत नाही. भारतीय जनता पक्षाच्या बरोबर आहे आणि त्याच्यात दुधात साखर म्हणजे माननीय मोदीजींनी जे जे काही आता निर्णय घेतलेले आहे सगळे जनहिताचे, त्यामुळे कॅन्डिडेटला इथे फार महत्व राहील असं मला प्रामाणिकपणे वाटत नाही. भारतीय जनता पक्षालाच मिळेल.
त्यांचं कार्य चांगलं आहे, पण त्यांच्यावर जो काही प्रॉब्लेम झाला मध्ये मध्यंतरी काही केसेस दाखल झाल्या त्याचा परिणाम होऊ शकतो किंवा ते पक्षश्रेष्ठी ठरवतील, ते आपण जनरल नागरिक म्हणून नाही बोलू शकत. पण रक्षाताईंचं काम सगळं चांगलं आहे आणि जे मोदी गव्हर्नमेंटचे जे हे आहेत सुविधा दिलेल्या किंवा काही कार्य केलेलं जे आहे लोकांसाठी, ते पोचवण्याचं काम उत्तमरित्या चालू आहे, त्याच्यात काही वाद नाही.
सध्या तसं बघितलं तर आता बदल तर हवाच, कारण की परंपरागत इतर लोकांना सुद्धा चान्स मिळायला हवा. पण तसं बघितलं तर आता सध्या मोदी लाट आहे आणि जिसने रामलल्ला को लाया हम उसी को लाएंगे, ऐसा तो होना ही चाहिए, असं आमच्या सर्व यांचं म्हणणं आहे.
ठीक आहे, तुम्हाला तुमच्या खासदार जे आहेत रक्षा खडसे, त्यांनी कामं केलीत असं वाटतं, पण आणखीन काय त्यांच्याकडून अपेक्षा आहे, पुढे काय कामं व्हायला हवी होती अजून?
त्यांनी कामं केले, परंतु आता त्यांनी आणखी त्या परीनं करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
काय अपेक्षा आहे तुमच्या, काय व्हायला पाहिजे तुमच्या लोकसभा?
अपेक्षा तसं बघितलं तर समजे की आता शैक्षणिकदृष्ट्या जास्त महत्वाचं आहे. म्हणजे आता जे कृषी विद्यालय येणार होतं ते आलं नाही, ते त्यांनी आणायला हवं होतं आणि त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे असं आमचं मत.
सगळ्यात महत्वाचा जो केळीचा विषय आहे तुमच्या लोकसभेमध्ये, लोकसभा मतदारसंघात केळीचा भीषण प्रश्न आहे. काय वाटतं तुम्हाला की रक्षाताई खडसेंनी हा प्रश्न मिटवलाय शेतकऱ्यांचा?
त्यांनी भरपूर प्रयत्न केले, परंतु वरच्या लेवलून तशी हालचाल होत नाहीये. म्हणजे आता केळीच्या बाबतीत म्हटलं तर समजे की आता आमच्या इथे ट्रेनने केळी पास होत होती, ते मध्यंतरी बंद पडली, त्यामुळे शेतकऱ्यांचे भरपूर हाल झाले. आणि आता आमचं केळी हे आमच्या सावदा लेवलवरती एक प्रकारे म्हणजे उंचावलेलं हे आहे, त्या दृष्टीनं जर त्यांनी जर जास्त प्रयत्न केले तर चांगलंच आहे.
त्या बाबतीत मी सुद्धा काही सांगू शकत नाही, कारण की जे पक्ष ठरवेल ना त्याच्यावरती आहे. पण सध्या तर भाजपच आघाडीवरती हवं, कारण यांनी जे सांगितलं जो राम को लाए हम उन्हें लाएंगे.
नाही, परंतु नुसतं भाजपच नाही तर काँग्रेसचे उल्हास पाटील सुद्धा या तुमच्या लोकसभेच्या जे रावेरमधून उभे राहत असतात. तुम्हाला असं वाटत नाही की उल्हास पाटलांना निवडून यायला पाहिजे इथे किंवा काँग्रेसची जागा यायला पाहिजे इथे?
नाही, काँग्रेसची नाही जागा यायला पाहिजे.
का नको?
कारण काँग्रेसवरती नाराजी आहे. आता ते नाराजी समजा आता श्रीराम मंदिर झालं, म्हणजे काँग्रेस चिन्ह असेल तर ते आम्हाला चालणार नाही.
अच्छा, हा,
आम्हाला भाजप. आता मी पहिलेच सांगितलं, जो रामकोला आहे हम उन्हें लाएंगे.
तुमच्याकडे भाजपच आहे ना? भाजपवालेच येतील ना.
काय तुमच्या खासदारांवर तुम्ही खुश आहात एकदम? कामं वगैरे त्यांची?
हो, रक्षा खडसे वगैरे मस्त
चांगलं कामं केलंय त्यांनी. किती कामं केली आणखी काय अपेक्षा आहे तुम्हाला की अजून कामं व्हायला पाहिजे?
त्यांच्या कामा आणि मोदीच्या याच्यामुळे मोदीचे कोणी जरी असलं तरी तेच येतील ना.
अच्छा,
मोदी, भाजप,
दुसरा कॅन्डिडेट नको?
नाही, भाजपशिवाय कोणी आलं तरी मोदीच्या ज्या समर्थन असलं त्याला आम्ही वोट करणार.
ओके, म्हणजे रक्षा खडसेंना तिकीट मिळो अगर न मिळो तुम्हाला भाजपालाच वोटिंग करायचंय?
करून ते भाजपालाच करून.
कोणाला? ओके, काँग्रेस इथे बाजी मारू शकतोय असं म्हटलं जातं, काय वाटतंय?
भाजप.
हा, काँग्रेसला पण मतदान होणार की नाही इथे?
भाजप. वाटत
का नाही? म्हणजे काँग्रेसबद्दल नाराजी काय तुमची?
नाराजी पहिल्यापासून अगोदरपासूनच आहे लोकांच्या.
अच्छा, उल्हास पाटील एक चांगले इथे हे उभे राहतात ते.
मी आजपर्यंत त्यांना आमच्या मतदारसंघात पाहिलं नाही, तर असं कोणाला थोडी हे करणार आहे. मतदारसंघात जो फिरतो फिरतो तसंच आहे का?
ओके, मग सध्याच्या ज्या खासदार आहेत रक्षा खडसे, या तुमच्या मतदारसंघात फिरतात का, कामं करतात का?
अच्छा, परत रक्षा खडसे जिथे यायला पाहिजे का काँग्रेसचं कोणी यायला पाहिजे?
जे हिंदुत्वाकरता काम करतील, मोदी ज्यांना तिकीट देईल त्यांना आम्ही मतदान करू.
अच्छा,
हिंदुत्वासाठी, फक्त हिंदुत्वासाठी.
ओके, दुसऱ्याला कोणाला देणार नाही?
नाही.
पण उभे तर काँग्रेसकडून पण दुसरे कॅन्डिडेट उभे राहतील.
ते करत नाही ना काम.
अच्छा,
हिंदुत्वासाठी जे करेल त्यांना जर राम मान्य नाही, काल्पनिक म्हणतात, पण त्यांना का द्यायचं? मग ते हिंदुत्वासाठी थोडी काम करताय, बरोबर ना?
तुम्ही त्यांनाच निवडून देणार?
हो, जो हिंदुत्वासाठी काम करेल त्यांना.
आपल्या जळगाव जिल्ह्याला कंपन्यांनी काही नाही, काय काहीच नाही आपल्या जळगाव जिल्ह्याला. तो काही एक कंपनी आला हवे. आज आपल्याला तीन तीन मंत्री आहेत, एकही मंत्री आजपर्यंत कंपनी जळगाव जिल्ह्याला आणली नाही, काही आणली नाही. सर्व उद्योग आपले गुजरातला चालले. आज काही काही लोक कंपनी, काही काही लोक मजूर असे आम्ही जर शिकेल लोक आहेत ती अशी व्यवसाय करणं पडत आहे. काही ना काही बदलाव व्हायला पाहिजे.
जळगाव जिल्ह्यातील दोन लोकसभा मतदारसंघातील पहिला मतदारसंघ रावेर लोकसभा मतदारसंघात आज आम्ही मुंबई तकच्या टीमने पाहणी केली असता आम्हाला आवर्जून ह्याच ठिकाणी केळीचा जो महत्वाचा हा बेल्ट मानला जातो रावेर, रावेर पासून सावदा, सावदा हे जे आहे हे मुख्य पीक केळीचं घेणारं प्रमुख गाव आहे. याच ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांशी वार्तालाप केला, सर्वसामान्य व्यापाऱ्यांशी चर्चा केली. अशा परिस्थितीत एक समोर बाब अशी आलेली आहे की रावेर हा एक भाजपाचा पूर्वीपार चालत आलेला एक गड राहिलेला आहे आणि यापुढे देखील लोक भाजपाच्याच कॅन्डिडेटला मतदान करतील अशी काहीशी प्रतिक्रिया या ठिकाणी लोकांनी आपल्या या ठिकाणी मांडलेली आहे. बघूया येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत काय नेमकं समोर येऊ शकतं ते. मुंबई तक करता मनीष जोग, जळगाव.